श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, दुर्गा अष्टमीला फक्त एवढेच करा, रात्रंदिवस प्रगती होईल. 100% प्रभावी उपाय. 5 मे वैशाख सोमवारची अष्टमी तिथी, तुळशीचा वाळलेल्या लाकडाचा अतिशय प्रभावी उपाय आणि असे अजून काही उपाय आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा योग पुन्हा पुन्हा येणार नाही, तर हा उपाय नक्की करून पहा. दुर्गा अष्टमी व्रत प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला पाळले जाते. या दिवशी माता दुर्गेबरोबर भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा केली जाते. ज्याप्रमाणे गणपती बाप्पाला चतुर्थीचे आद्य दैवत मानले जाते, त्याप्रमाणे दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीला दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यामुळे दुर्गा देवीच्या पूजेचा आजचा दिवस आहे. या दिवशी दुर्गा मातेची उपासना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. देवीच्या आराधना नेहमी तुमच्या सर्व समस्या दूर होतील. दुर्गाष्टमी हा नवरात्री किंवा दुर्गा उत्सवाच्या 8वा दिवस आहे, जो भारताच्या विविध भागामध्ये साजरा केला जातो. या दिवसाचे श्रेय देवी शक्तीला दिले जाते. दुर्गेचा अवतार जो शाश्वत शक्तीचे प्रतीक आहे आणि वाईटावर चांगल्याचा विजय आहे. दुसरीकडे या दिवशी माता दुर्गा आणि भगवान शिवशंकरांच्या पूजा करून काही खास उपाय केल्याने विवाह इच्छुकांचे लग्नाचे योग जुळून येण्यास मदत होते. तसेच विवाहितांच्या नात्यामध्ये आनंद कायम राहतो, मुलांचे कल्याण होते, करिअरला चांगली गती मिळते. देवीची नित्य आराधना केल्याने कुटुंबात सुरू असलेल्या अडचणी दूर होतात आणि घरात सुखशांती नांदते. दुर्गा अष्टमी ही चंद्र चरणातील शुक्ल पक्षात येते. दुर्गाष्टमी ही प्रत्येक महिन्यात येत असते. दुर्गा अष्टमीला लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काही करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्याला भेटतो किंवा घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या आजच्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. चला तर मग पाहूया उपाय, काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. दुर्गा अष्टमी व शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे आणि यावेळीस अष्टमी ही सोमवारी आलेली आहे. त्यामुळे शिवशक्तीचा मिलनाचा दिवस असून या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या जीवनात सुख, समाधान, समृद्धी प्राप्त करणारे आहेत. तसेच तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्यांनी त्रस्त आहेत किंवा त्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी दुर्गा अष्टमीला काही उपाय करावेत.
या उपायामुळे अनेक अडचणीचे समाधान मिळते. वास्तविक दुर्गाष्टमी व शुक्रवारचे हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. मैत्रिणींनो, बघा, प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. त्यानुसार सोमवारचा दिवस हा भगवान शिवशंकरांसाठी समर्पित आहे. त्यातल्या त्यात त्या दिवशी सोमवारची अष्टमी आलेली आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय माता दुर्गेसाठी आणि भगवान शिवासाठी महत्त्वपूर्ण मानला जातो. या दिवशी भगवान शिवाला जल अर्पण केले तर ते प्रसन्न होतात, भक्तांवर कृपा करतात. सोमवारच्या अष्टमी दिवशी भोलेनाथांच्या पूजेसह काही उपाय केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. त्यामुळे या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी फक्त विविध उपाय करतात. चला तर मग जाणून घेऊया दुर्गा अष्टमी सोमवारी आल्यास करा काही शिवभक्तांचे आणि लक्ष्मी प्राप्तीचे हे काही सोपे उपाय. 1. बऱ्याचदा पितृदोषामुळे आर्थिक समस्येचा सामना करावा लागतो. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी सोमवारच्या अष्टमी दिवशी कच्चे तांदूळ काळ्या तिळामध्ये मिसळून दान करा. हा उपाय केल्याने अधिक संचय, आर्थिक संचय तर दूर होतोच, पण पितृदोषसुद्धा दूर होतात. 2. एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. आई लक्ष्मीला एकाक्ष नारळ खूप आवडतो. त्यामुळे सोमवारच्या अष्टमी दिवशी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्ष नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. तुमची कोणतीही इच्छा असो, मनातील इच्छा पूर्ण होते व लवकरात लवकर अखंड लक्ष्मी आणि वैभव प्राप्त होते. त्यामुळे दुर्गा अष्टमी दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी तसेच लक्ष्मीची प्राप्ती अवश्य होईल. 3. सोमवारच्या दुर्गा अष्टमीच्या संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. सोमवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अतिशय जादुई स्तोत्र आहे. त्याचे पठण केल्याने घरात आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मी अपार कृपा प्राप्त होते. 4. वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असल्यास किंवा लग्न जुळण्यास बाधा येत असेल तर सोमवारच्या दुर्गा अष्टमी दिवशी गौरी शंकर रुद्राक्ष भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन अर्पण करावे. मनातील इच्छा भगवान शंकराकडे व्यक्त करावी. येणाऱ्या अष्टमीपर्यंत तुमच्या सर्व समस्यावर निवारण झालेले असेल. 5. पैशांच्या समस्यासाठी अथक परिश्रम करूनही धनसंचय होत नसेल तर सोमवारी रात्री शिवलिंगावर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तुम्हाला हे सोमवारच्या दुर्गा अष्टमीपासून 41 दिवस नियमित करावे लागेल. असे केल्याने शिवजीची कृपा प्राप्त होते आणि आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. 6. स्त्रीयंत्राची पूजा करा. सोमवारी अष्टमी दिवशी मध्यरात्री यंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुपाचे 8 दिवे लावावेत, गुलाबाची सुगंधी अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसे कनकधारा स्तोत्राचे पठण करा आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करा.
सोमवारी श्रीयंत्राची पूजा करून हे उपाय करावेत. 7. संध्याकाळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळेस पुढील 3 वस्तू कोणालाही देऊ नये. विशेष म्हणजे रोजच या वस्तू देऊ नये, परंतु अष्टमी दिवशी तर अजिबात देऊ नये. मीठ, झाडू आणि पैसे या तिन्ही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. 8. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये राहू केतू संबंधित काही दोष आहेत त्यांनी प्रत्येक दुर्गा अष्टमीला लवंग दान करावी. शक्य नसल्यास शिवपिंडीवर दररोज 11 लवंग अर्पण करा, यामुळे सर्व संकट दूर होतात. 9. जर तुम्हाला काही दिवसापासून काही कामामुळे अस्वस्थ वाटत असेल तर या दिवशी चंद्रदेवाच्या मंत्राचा 108 वेळा जप करा. चंद्रदेवाचा मंत्र पुत्र सोमायाय नमः अशा प्रकारे या दिवशीच्या मंत्राचा जप केला आणि तुमची अस्वस्थता लवकर दूर होईल. 10. तुळशीच्या लाकडाचा अतिशय प्रभावी उपाय. माता तुलसी शिवाय भगवान श्री हरी विष्णूंचे पूजन आणि भोग अधुरा मानला जातो. तर तुम्हाला एक लाल धागा घ्यायचा आहे आणि तुळशीची वाळलेले शक्य होतील तेवढे 11, 21, 108 छोटे छोटे लाकडाचे तुकडे घेऊन त्या लाल धाग्याने बांधून घ्यावे. जर तुमच्याकडे चंदन असेल ठीक, नसेल तर भस्म किंवा इबीत या बांधलेल्या लाकडांना थोडेसे लावावे. आता ही तुळशीच्या लाकडाची मुळी तुम्हाला तुमच्या मंदिरामध्ये थोड्या वेळ ठेवायची आहे. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती असेल तर तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, हे सर्व तुळशीचे साहित्य घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी शनिवारी सर्व साहित्य घ्यावे लागणार आहे, कारण रविवारी माता तुळशीला स्पर्श केला जात नाही. आता तुम्ही 5-10 मिनिट नामस्मरण करून झाल्यानंतर जे काही तुळशीच्या लाकडाची मोळी बांधलेली आहे ती लाल किंवा पिवळ्या धाग्यामध्ये पोटली टाईप बांधून घ्यावे. तर ती पोटली तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या वर बांधून ठेवायची आहे आणि माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचे स्मरण करावे आणि त्यानंतर 11 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर 4 मुखी दीपक प्रज्वलित करून त्यामध्ये हळद टाकून मुख्य दरवाजाच्या बाहेर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. 11. हिंदू धर्मामध्ये मुलींना देवीचे रूप मानले जाते, म्हणून दुर्गा अष्टमी दिवशी चुकूनही मुलींचे मन दुखवू नका. शास्त्रामध्ये मुलींचा अपमान केल्याने देवी रागावतात. फक्त मुलीच नाही तर नेहमी सर्व स्त्रियांचा आदर करावा. 12. घरातील कलह दूर करण्यासाठी 2 लवंगा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून घराच्या एका कोपऱ्यात ठेवून द्यावे. तसेच दुर्गा अष्टमी दिवशी तुमच्या घरात मातीचा कुठल्याही प्रकाराचा एक शोपीस आणावा आणि ठेवावा. असे केल्याने मालमत्तेशी संबंधित सर्व वाद भेटतात. तसेच तुमचे स्वप्नातील नवीन घरही खरेदी करण्याची संधी देखील मिळते. 13. दुर्गा अष्टमीच्या दिवशी मोराचे पीस आणून घरात लावा. मोराची पिसे घरात ठेवले आणि तुमची आर्थिक समस्या दूर होईल, आर्थिक लाभही मिळतील. 14. तुम्ही कधीही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल, तुम्हाला यश हवे असेल तर घरामध्ये सोमवारच्या अष्टमी दिवशी भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती केशर आणि लाल किंवा पिवळे चंदनाचे मिश्रण पेस्ट बनवून शिवलिंगावर अर्पण करावे. ती पेस्ट काढून एखाद्या छोट्या डब्यात ठेवावे. त्यानंतर प्रत्येक वेळेस तुमच्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तो केशराचा तिलक मस्तिष्कावर लावूनच घराबाहेर पडावे. असे केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. 15. वैशाख महिन्यातील सोमवारची दुर्गा अष्टमी तिथी आली आहे तर तुम्हाला 11 तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय करून पहा, कारण परमपूज्य श्री गुरुजींनी शिव महापुराण कथेत सांगितले आहे, असा दिवस वर्षातून एकदाच येतो. पुन्हा सर्वांना माहीत आहे की सोमवार दुर्गा अष्टमीसाठी जर काही उपाय असेल तर तो तांदळाच्या दाण्याचा उपाय आहे. या सर्व वर्षात महिन्यातील एक हा सोमवार इतका खास महत्त्वाचा आहे की कधी कधी असे दिसून आले आहे की मोठ्या पूजा आणि विधी ज्या इच्छा पूर्ण होत नाहीत त्या या वैशाख महिन्यातील अष्टमीच्या सोमवार एक छोटासा उपाय करून नक्कीच पूर्ण होऊ शकतात. म्हणून तुम्ही ते या सोमवारी करावे. जर तुम्ही हा उपाय केला नसेल तर तुमच्याकडे शेवटची संधी शिल्लक आहे, ती म्हणजे सोमवारची अष्टमी दिवशी तुम्ही असे उपाय केला तर तुम्हाला असे फळ मिळेल याची तुम्ही कल्पनाही केली नसेल, जेणेकरून तुम्हाला हे फळ मिळेल. 11 तांदळाचा दाण्याचा उपाय कुठे करायचा आहे तर आपल्याला हा उपाय शिवमंदिरात जाऊनच करायचा आहे. तर हे काही उपाय केव्हा करायचे ते तुम्हाला शक्य होईल तितक्या लवकर तुम्ही सकाळी लवकर उठून हा उपाय करायचा प्रयत्न करावा. अन्यथा जर काही कारणास्तव तुम्हाला उशीर झाला तर थोडा उशीर झाला तर तुम्ही हा उपाय 10 किंवा 11 वाजेपर्यंत करावा, परंतु तो 12 वाजल्यापेक्षा जास्त नसावा हे लक्षात ठेवा. तर तुम्ही प्रदोष काळामध्ये हा उपाय करणार असाल तरीसुद्धा चालेल. तर प्रथम आपल्याला सकाळी शिवमंदिरात जाताना जे काही पूजेचे साहित्य आहे ते घेऊन अखंड 11 तांदूळ घ्यायचे आहे. एक लोटा शुद्ध जल घरातूनच घेऊन जायचे आहे. शिवालयात गेल्यानंतर प्रथम शिवमंदिरात एक लोटा जल श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्राचा जप करत अर्पण करावा. त्यानंतर एक शुद्ध गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि जे काही तुम्ही पूजेचे साहित्य घेऊन गेला आहात ते भगवान शिवाला मनापासून अर्पण करावे. आता जे 11 तांदूळ तुम्ही घेऊन गेलेला आहात त्याला थोडीशी लाल किंवा पिवळे चंदन लावून एक एक अक्षदा दाना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत जी काही तुमची मनोकामना आहे ती भगवान शिवाला सांगून अर्पण करावा. प्रत्येक तांदूळ अर्पण करत असताना तुमची इच्छा सांगून श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. बघा, येणाऱ्या अष्टमीपर्यंत जी काही तुमची कठीणातील कठीण इच्छा, मानसिक त्रास, पितृदोष जे काही आहे त्रास तो दूर होणार. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.